गावघराणे चौंडेश्वरी मंदिर, आज या ठिकाणी भावय हा कार्यक्रम साजरा केला जातो आहे. प्रत्येक वर्षी रखवाली देणं ही आषाढ महिन्यात होते आणि तीच रखवाली आज नागदोबाची रखवाली करणार आहोत. सर्व गावकरी इथे आलेले आहेत. इथूनच जवळजवळ 4 एक किलोमीटर अंतरावर नागदोबाचं देवस्थान आहे. घोर जंगलात आहे आणि त्या देवस्थानापर्यंत गावघराणे शिवण खुर्दने स्वतःच्या खर्चाने गाडीचा रस्ता बनवलेला आहे. 4 किलोमीटरचा रस्ता बनवलेला आहे. आता तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर नागदोबा देव आणि तिथे असणाऱ्या आसराबाया यांना देणं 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 देताना एक परडी सजवणं आणि परडी सजवून फुलाने सजवायची आहे. त्याच्यामध्ये वात लावून ती तिथे जे नागदोबाचं जलाशय आहे, त्याला नागदोबाची कोंड बांधतात, त्या कोंडीत सोडायची. पाऊस थोडा थांबलेला आहे आणि पाऊस जरी थांबला असला आणि पाऊस जरी कितीही असला तरीसुद्धा हा कार्यक्रम किंवा ही रखवाली करावीच लागते. आत्ता आम्ही त्या ठिकाणावर जात आहोत आणि त्या ठिकाणावर आम्ही येऊन पोचलो आहोत.
भावय हा सुद्धा एक रखवालीचा प्रकार कोकणात प्रत्येक गावागावात केला जातो. आज गावघराणे शिवणे खुर्दची भावय म्हणजे इथे नागदोबाचं जे देवस्थान आहे, त्या देवस्थानाला देणं देऊन याची परवानगी घेणं यालाच भावय असं म्हणतात. आणि हा कार्यक्रम आता येथे चालू केला आहे, तो सुद्धा नागदोबाच्या मंदिराच्या समोर नागदोबा कोंडीवर.
हे पहा पाण्याचं जलाशय. या जलाशयाचा ठाव अद्याप लागलेला नाही. याच्या समोरच नागदोबाचं पाश समोर देणं देण्याचा कार्यक्रम येथे चालू आहे. तसंच परडी सोडणं हा कार्यक्रम आता इथे होणार आहे. परडी सजवली जाते आणि थोड्याच वेळात ही परडी येथून सोडली जाईल.
पाण्याचा प्रवाह जोरदार आहे, पाणी जोरदार खालच्या दिशेने वाहतंय. पण एक सांगतो, आत्ता जी परडी सोडली जाईल ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, कितीही जर पाऊस असला तरी सुद्धा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाणार. ती त्याच्यामध्ये असणारी ज्योत धोधो पाऊस जरी असला तरीही विझणार नाही.
पाणीच हवं.
ती संपूर्ण या जलाशयाला एक पूर्ण फेरी मारून या जलाशयात विलीन होते. हे पहा, परडी सोडण्याचं काम चाललंय. परडीतली पंती पेटते आणि पाण्याचा प्रवाह आपण पाहत असाल, तसंच पाऊस पडतोय हे सुद्धा तुम्हाला दिसतंय.
बस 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 बस.
आणि पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ही परडी चाललेली आहे,
इकडे ये, इकडे.
प्रज्वलित आहे.
पप्पू इकडे, पप्पू इकडे, पप्पू इकडे, पप्पू इकडे.
आणि या जलाशयाला पूर्णपणे एक फेरी मारून ही या पाण्यामध्ये विलीन होणार आहे. शेवटपर्यंत पाहत राहा. ही परडी संपूर्ण जलाशयात फिरून परत येणार आहे.
हा, ते लय जास्त.
पाऊस पडतोय, पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने परडी चाललेली आहे. पाऊस पडतोय तरीसुद्धा त्या परडीतील ज्योत मालवलेली नाही आहे, ती प्रज्वलितच आहे.
चान्स नाही ना बघू का तिकडनं.
या दिशेने गेलेली परडी पुन्हा प्रवाहाच्या दिशेने खाली जाईल आणि ती याच जलाशयामध्ये विलीन होईल.
एकदा ती हावतेवर गेली ना
तिथे जाता नाही त्या बाजूला.
ही कोकणातली देवस्थान आहेत. काही लोक विचार करतायत कोकण उद्ध्वस्त करायचं, पण ही देवस्थानं जागृत देवस्थानं आहेत. जे कोण या कोकणला
थांब थांब थांब, पप्पू पप्पू, माका माका
उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतील त्यांना ही देवस्थानं सोडणार नाहीत. पहा, तुमच्या समोरच ती परडी प्रज्वलित
एकत्र कर.
पेटलेली परडी पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने वाहत चालली आहे. आपल्याला पाऊस पडतानाही दिसतोय, तरीसुद्धा ती परडी त्या एवढ्या जोरदार पावसात विझत नाही आहे.
हे बघ, हे
तरी मला वाटतं कोकण उद्ध्वस्त करणाऱ्याने याचा विचार करणं गरजेचं आहे. ही देवस्थानं आम्ही सांभाळून ठेवलेली आहेत, त्यांच्या रखवाली करणं आणि त्यांना सांभाळणं हे काम आम्ही करतोच आहोत आणि या कोकणला सांभाळण्याचं काम ही देवस्थानं करतायत.
एखादं कधीच जा.
पाऊस जोरदार पडतोय तरीसुद्धा ती पणती प्रज्वलित होऊन प्रवाहाच्या दिशेने चालली आहे आणि आता ती पाण्यामध्ये विलीन होणार आहे. आपण सर्वांनी प्रत्यक्ष पाहिले. कोणाला अंधश्रद्धा वाटेल, पण अंधश्रद्धेचा प्रकार नाही. प्रत्येक वर्षी हे आम्ही करत आलो आहोत आणि प्रत्येक वर्षाच्या अनुभवानंतर आपल्याला बोललो आहोत. हे पहा, देणं देऊन झालेलं आहे आणि इथून आता परत आम्ही चौंडेश्वरी मंदिराकडे जाणार आहोत. चौंडेश्वरी मंदिरात आलो. येथे मुलं चौंडेश्वरी मंदिराच्या समोरचा भाग जो आहे तो खेळून, नाचून आणि ताशाच्या गजरात साफ करतायत. ही सुद्धा एक प्रथाच आहे. भावईच्या दिवशी हा प्रकार केला जातो. खाली जे मंदिर दिसतंय ते मंदिर आहे ब्राह्मण देवाचं. त्याला पूर्णपणे फेरी मारून ही मुलं आलेली आहेत. आता जो मंदिराच्या समोरचा भाग आहे तिथे वाढलेलं गवत मुलं उपटून एकमेकाच्या अंगावर फेकणं असा खेळ खेळतायत. थोड्याच वेळात ही मुलं नारळ काढणं ही एक कला आपल्यासमोर सादर करतील. त्याच्यानंतर मुलांचा नारळ काढून घेणे हा एक प्रकार होईल. हे पहा, ही कला करतायत मुलं. भर पावसात पाऊस पडतोय तरीसुद्धा मुलांचा हा कार्यक्रम. ही पहा, मुलं नारळ काढताना आपल्याला दिसतायत, पाय घसरतायत, खाली ओलं आहे. आणि आत्ता ताकद अजमावणं म्हणजे नारळ काढून घेणं, तर कोणाच्या हातात दिला असेल, हे पहा, अशा प्रकारे मुलं दंगा करून एकमेकाच्या हातातला नारळ काढून घेत आहेत. हे वर्षानुवर्ष चाललेलं आहे. झोंबाझोंबी चाललेली आहे. नारळ काढून घेण्याचा प्रयत्न, एकमेकाकडून नारळ काढून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि हाही कार्यक्रम झाल्यानंतर हा नारळ वाढवला जाईल मुलांकडूनच आणि या कार्यक्रमाची सांगता होईल. अशा प्रकारे भावई या कार्यक्रमाची सांगता येथे होते. सर्वांनी हा कार्यक्रम पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.